बांगलादेशी व रोहिंग्या घुसखोरांनी देशामध्ये घुसखोरी केल्याच्या संदर्भात माजी खासदार किरीट सोमय्या यांनी माहिती अधिकाराअंतर्गत तालुक्यातील जन्मनोंदीची माहिती मागविली होती. याच पार्श्वभूमीवर त्यांनी मंगळवारी दुपारी 1 वाजता तहसील कार्यालय येथे भेट दिली. यावेळी तालुक्यात एकूण 1800 जन्मनोंदी बोगस झाल्याचा आरोप केला आहे. तसेच तालुक्यातील बोगस जन्म प्रमाणपत्र दिलेल्यांना अपात्र घोषित करून कार्यवाही करावी, अशी तक्रार किरीट सोमय्या यांनी तहसील प्रशासनाकडे केली आहे. माजी खासदार किरीट सोमय्या यांनी तहसील कार्यालयात येऊन तहसीलदार रवी काळे, ठाणेदार शिवप्रकाश मुळे यांची भेट घेतली. यावेळी त्यांच्यासोबत भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्ष डॉक्टर आरती फुपाटे, जिल्हा सरचिटणीस दत्ता रहाणे, तालुकाध्यक्ष अंबादास जाधव व भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी किरीट सोमय्या यांनी तहसीलदार, ठाणेदार यांना लेखी तक्रार दिली. यामध्ये त्यांनी तालुक्यात जन्मनोंदी झालेल्या 1800 नोंदीमध्ये तफावत असल्याचा आरोप केला. संबंधितांच्या आधार कार्डवर एक तारीख व जन्म प्रमाणपत्रावर एक तारीख असल्याची तफावत आहे. त्यामध्ये शहरातील 700 जन्म प्रमाणपत्र हे बेकायदेशीर दिल्या गेले आहे. त्याबाबत 10 दिवसात हे जन्म प्रमाणपत्र परत घेतल्या जाणार असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच ग्रामीण भागात सुद्धा 32 जन्म प्रमाणपत्र नोंदणी बेकायदेशीर असल्याचे त्यांनी तक्रारीत म्हटले आहे. याबाबत तहसीलदार यांनी सदर जन्म प्रमाणपत्राची तपासणी करून चौकशी केली जाणार असल्याची माहिती दिली.